नमस्कार, मी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर. माझं law knowledge हे एक चॅनल आहे आणि ह्या चॅनलवरून मी आपल्याला माहितीची माहितीसाठी वेगवेगळे उपयुक्त ठरतील असे वेगवेगळे कायदेविषयक विषयावर व्हिडिओ करत आलेले आहे. आज मी आपल्यासाठी मुद्दाम खास करून विषय घेऊन आले आहे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की आपल्या ब्रिटिश कालापासून चालत आलेले आपले जे कायदे होते, सी आर पी सी म्हणजे Criminal Procedure Code, I P C Indian Penal Code व इव्हिडन्स ॲक्ट म्हणजे साक्षीचा कायदा जो होता, ह्या कायद्यांचे आता बदल होऊन आता आपल्याला एक जुलै दोन हजार चोवीसपासून आपण नवीन कायदे म्हणजेच भारतीय न्यायसंहिता म्हणजे बी एन एस, म्हणजे जो पूर्वीचा I P I P C म्हणजे इंडियन पिनल कोड होता, हा कायदा बदललेला आहे. तर दुसरा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजे बी एन एस एस, जो पूर्वी Criminal Procedure Code C R P C म्हणून वापरत होता, तो कायदा आता बदललेला आहे. आणि तिसरा महत्त्वाचा म्हणजे भारतीय साक्ष अधिनियम बी एस ए हा अस्तित्वात आलेला नवीन कायदा आहे आणि पूर्वीचा जो होता की आपला इव्हिडन्स ॲक्ट ह्याच्यामध्ये बदल झालेले आहेत. आता ह्या कायद्यानुसार एक जुलैपासून आपल्या संपूर्ण कोर्टामध्ये व सर्वत्र या कायद्याचा वापर आपण भारतामध्ये करत आहोत. आता ह्याच्यामध्ये मला महत्त्वाचं सगळ्यात सांगायचं म्हणजे जो पूर्वीचा सी आर पी सी होता, ह्याच्यामध्ये जी आपण फिर्याद देत होतो त्या फिर्यादीमध्ये आणि आता नवीन झालेला भारतीय न्यायसंहिता जो आप भारतीय नागरिक सुरक्षा कायदा जो आहे की जो आताचा सध्याचा बी एन एस एस, ह्या कायद्यामध्ये आपण जी एफ आय आर द्या नोंदवायची असते ह्या कायद्या अनुषंगाने त्याच्यामध्ये झालेला बदल मला प्रामुख्याने तुमच्या महत्त्वाचा ठरेल व त्यासाठी मला तो सांगावासा वाटत आहे. आपण एफ आय आर ज्यावेळी देत होतो तेव्हा पूर्वीच्या कायद्यामध्ये अशी तरतूद होती की ज्या ठिकाणी गुन्हा घडला असेल त्या गुण त्या ठिकाणाच्या जे पोलिसांचं क्षेत्र असेल, पोलिसांच्या अंमलाखाली येणारं क्षेत्र असेल, त्या क्षेत्रामध्येच ज्या ज्या ठिकाणी तो गुन्हा घडला असेल त्या क्षेत्रामध्येच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ती फिर्याद द्यावी दा लागत असे. परंतु आता जो हा नवीन कायदा झालेला आहे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता जो कायदा झालेला आहे बी एन एस एस, ह्या कायद्यानुसार एफ आय आर जी आहे ही एफ आय आर आपण आपण जिथे कुठे गुन्हा घडला असेल तिथेच देणं आपल्यावर कंपल्सरी नाही आहे, तर आपण ती कोणत्याही क्षेत्रातील, केंद्रातील किंवा राज्यातील कुठच्याही क्षेत्रात आपण ती कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये ती दाखल करू शकतो. एवढंच नव्हे तर ती एफ आय आर देताना आपण ऑनलाईन पण देऊ शकतो, तर व सहीसाठी फक्त आपल्याला स्वतःला तिथे जावं लागत असतं. अशा प्रकारचे एफ आय आर आपण देत असताना ती एफ आय आर नोंदवून घेतली जाते, ई एफ आय आर म्हणून देखील ती नोंदवून घेऊ घेतली जाणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही जाऊन एफ आय आर द्याल त्या ठिकाणी ती फिर्याद तुमची दाखल करून घेणं हे त्या तेथील पोलीस स्टेशनचं बंधनकारक आहे. अशा प्रकारे ह्या एफ आय आरच्या बाबतीत आपल्याला अत्यंत उपयुक्त आणि फायद्याचा असा हा नवीन का कायद्यामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा कायद्यामध्ये नवीन तरतूद करण्यात आलेली आहे, जेणेकरून ही एखाद्या वेळी घटना घडल्यानंतर त्या क्षेत्रातील पोलीस स्टेशनला जाणं अवघड होत असेल, गावात जाऊन किंवा दुसऱ्या ठिकाणी जाऊन आपण एफ आय आर देऊ शकत नव्हतो, परंतु आता आपल्याला ह्या नवीन भारतीय नाग नागरिक सुरक्षा कायद्याअंतर्गत जी झालेली आहे तरतूद त्यानुसार आपल्याला जी काही पोल जी काही घटना घडली असेल त्याच घटनेतील पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर दिली पाहिजे असं आपल्यावर कंपल्सरी किंवा बंधनकारक नाही, तर ते आपण कोणत्याही राज्यातील कोणत्याही ठिकाणी आपण असो तिथे तेथे जाऊन ती एफ आय आर आपण नोंदवू शकतो. अशा प्रकारे ही एफ आय आर ब दाखल करून घेतली जाणार आहे, ती बंधनकारक पोलिसांवर राहणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पूर्वी ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला अटक झाली, तिची तलाशी घ्यायची असेल किंवा तिला तिचा पंचनामा कर करायचा असेल तर अशा वेळी कोणत्याही प्रकारचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करत नव्हतं. परंतु आता ते कायद्याने त्यांच्यावर बंधनकारक आहे की एखाद्या व्यक्तीची जर समजा अटक झाल्यानंतर त्याचा पंचनामा करायचा असेल, त्याचा जर झडती घ्यायची असेल तर अशा वेळी व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं हे बंधनकारक आहे. त्याच्याचबरोबर ह्याच्यामध्ये आणखी महत्त्वाची तरतूद अशी झाली आहे की एखादा गुन्हा घडल्यानंतर ती जी पीडिता असेल, पीडित महिला असेल किंवा एखादी मुलगी असेल जिच्यावर हा अन्याय घडलेला आहे आणि तिच्या बाबतीतली एफ आय आर जी असायची, फिर्याद जी असायची, ही फिर्याद पोलीस स्टेशनला जाऊन देणं बंधनकारक होतं. परंतु आता अशी नवीन तरतूद आली आहे की ती जी फिर्याद असेल ही फिर्याद त्या पीडितेच्या घरात तिच्या आईवडिलांच्या समक्ष, एखाद्या पोल एका महिला पोलिसांच्या समक्ष अशी तिची फिर्याद लिहून घेतली जाणार आहे आणि ती फिर्याद देताना तिच्यावर कोणत्याच प्रकारचं बर्डन असणार नाही, तिच्यावर कोणत्याच प्रकारची जबरदस्ती केली जाणार नाही. तसंच त्याचप्रमाणे ज ते पी ती जी व्यक्ती आहे, पीडित व्यक्ती आहे, ह्या पीडित व्यक्तीची ओळख म्हणजे त्या पीडित व्यक्तीचं नाव किंवा तिचं राहण्याचं ठिकाण किंवा काय असे कोणत्याच बाबतीतलं जाहीर केलं जाणार नाही, ती गुप्त ठेवली जाईल. ही एक ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची तरतूद केलेली आहे. दुस दुसरं महत्त्वाचं असं की ज्या अशा प्रकारे केसेस ऐकल्यानंतर त्या केसेसची पूर्ण सुनावणी झालेली असेल, हिअरिंग संपलेलं असेल, सुनावणी झालेली असेल, आर्ग्युमेंट युक्तिवाद झालेला असेल, असा युक्तिवाद झाल्यापासून तीस दिवसाच्या आत त्या केसचा निकाल हा तेथील न्यायाधीशांनी देणं बंधनकारक केलेलं आहे. आणि असा निकाल दिल्यानंतर त्या निकालाची जे काही ऑनलाईन त्याचं जे डाउनलोड करायचं असेल तर अशी डाउनलोड ती जजमेंट सात दिवसा सात दिवसानंतर करावायची आहे. ही महत्त्वाची तरतूद आता ह्या नवीन कायद्यानुसार आपल्याकडे आलेली आहे. अशाच प्रकारे आपण नवीन नवीन कायद्यांचा अभ्यास करून व त्याचा त्याप्रमाणे त्यामध्ये असलेले नवीन नवीन आणखी तरतुदी ज्या काय आहेत त्याबद्दल मी आपणास वेळोवेळी माहिती देईन. माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला असेल तर तो आपण लाईक करावा, शेअर्स करावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.